हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे मालवणपासून पाच किलोमीटर अंतरावर चार गुंठा एन ए जागेसहित साडेआठशे स्क्वेअर फीटचा बंगलो. मित्रांनो, सुंदर अशी आजची प्रॉपर्टी आहे. पूर्णपणे व्हिडिओ पहा, स्किप करू नका. समोर दिसतोय तो गेट आहे. गेटच्या आत दिसतोय तो एक छोटासा बंगला आहे. साडेआठशे स्क्वेअर फीटचा बंगला आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन बेडरूम, एक हॉल, एक किचनची देखील सोय आहे. दोन नारळाची झाडं आहेत. पूर्णपणे कंपाऊंड आहे. तसंच सात बारा नकाशा सेपरेट आहे. हा बंगला मालवणपासून आचऱ्याच्या दिशेला जाताना ओझर या ठिकाणी ही आजची प्रॉपर्टी आहे. सुंदर अशी आजची प्रॉपर्टी आहे. मालवण फक्त पाच किलोमीटर आहे. शाळा दीड किलोमीटर आहे. तसंच तुम्हाला समुद्र किनारा देखील पाच किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. याचा बस स्टॉप बघायला गेलात तर आपल्याला बस स्टॉप समोरच, दारासमोरच एस टी थांबते. त्यामुळे तुम्हाला दोनशे मीटर अंतरावर बस स्टॉप देखील उपलब्ध आहे. समोरील बाजू एक छोटीशी गॅलरी देण्यात आलेली आहे. सुंदर अशी ही गॅलरी आहे. तसंच मुख्य दरवाजासमोरच बरोबर गॅलरीची देखील सोय आहे. तसंच आता आतमध्ये जाऊया. मोठा आणि हा प्रशस्त असा हॉल आपल्याला मिळून जातो. त्यामध्ये तुम्हाला आतून जिन्याची देखील सोय करण्यात आलेली आहे. समोरील बाजूस जाताच राईट अँड लेफ्ट साईडला तुम्हाला लेफ्ट साईडला किचन आहे, राईट साईडला दोन बेडरूम देखील आहे. हा मोठा आणि तुम्हाला किचन उपलब्ध आहे. यामध्ये देखील विंडो बसवण्यात आलेले आहेत. बरोबर किचनच्या राईट साईडला आपल्याला मिळतो एक छोटासा बेडरूम. सध्या ही प्रॉपर्टी भाड्याने दिलेली आहे. सहा हजार रुपये प्रति महिना याचं भाडं आहे. सध्या मालकाला विकण्याचे कारण मालक इथे राहत नाही. सध्या ही प्रॉपर्टी पूर्णपणे भाडे तत्वावर देण्यात आलेली आहे. त्यामुळे ही प्रॉपर्टी विकायला काढली आहे. जर कोणी इच्छुक असेल प्रॉपर्टी घेण्यासाठी तर दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करून अधिकाधिक डिटेल्स घेऊ शकता. या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत सांगितली आहे साडेआठशे स्क्वेअर फीटचा बंगलो, तसंच तुम्हाला चार गुंठे एन ए जागेसहित अपेक्षित मालकाला किंमत आहे तीस लाख रुपये, पण थोडाफार नेगोशिएबल रेट असणार आहे. समोर दिसतोय तो एक बाथरूम आहे. वेस्टर्न टॉयलेट देखील सोय आहे. तसंच बाजूला देखील टॉयलेट बाथरूमची देखील सोय आहे. तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असेल तरी तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. आम्ही कोणतीही फी आकारत नाही. तसंच तुम्हाला लांबचा पल्ला असेल तर पेट्रोलिंग चार्जेस फक्त द्यावे लागतात. मालवण शहर फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. स्कूल दीड किलोमीटर अंतरावर आहे. कॉलेज पाच किलोमीटर अंतरावर आहे. एस टी बस स्टॉप दोनशे मीटर अंतरावर आहे. बाजारपेठ पाच किलोमीटर अंतरावर आहे. तसंच समुद्रकिनारा देखील पाच किलोमीटर अंतरावर मिळून जाईल. जर तुम्ही प्रॉपर्टी कोकणामध्ये राहण्यासाठी बघत असाल तर हा उत्तम पर्याय होऊ शकतो. रेडी पोझिशनमध्ये तुम्हाला बंगलो मिळू शकतो. तीस लाख रुपये किंमत ऑनरने सांगितले, नेगोशिएबल रेट असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, शेअर करा आणि तसंच सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा मित्रांनो, कारण कोकणामध्ये अशाच नवीन नवीन प्रॉपर्ट्या घेऊन येत असतो तुमचा होस्ट आणि दोस्त हर्षद करलकर. प्लीज मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.